तर Parinay फुकेंनीही जरांगेंवर हल्लाबोल केलाय. पावसाळा आला की मेंढकं बाहेर येतात, तसंच निवडणुका आल्या की जरांगे बाहेर पडतात. जरांगेंना मराठा समाजाला न्याय द्यायचा नसल्याचं चित्र आहे. जरांगेंचं ओबीसी मराठा समाजात भांडण लावण्याचं काम सुरू आहे. तर जरांगेंच्या मागे आता मराठा समाज नाही असंही फुकेंनी म्हटलेलं आहे.
मला असं वाटतं की जसं पावसाळा आला की मेंढकं बाहेर निघतात, तसंच निवडणुका आले की Jarange Patil बाहेर निघतात. आणि जरांगे पाटलांना ज्या प्रकारे Jarange Patil आधी स्टेटमेंट करायचे किंवा आता स्टेटमेंट करतात आहे, मला असं वाटत नाही त्यांना मराठ्यांना आरक्षण किंवा मराठ्यांना न्याय देण्याचं काम काही करायचं आहे. त्यांना फक्त ओबीसी आणि मराठ्यांमध्ये भांडणं लावण्याचं काम करायचं आहे, तेढ निर्माण करण्याचं काम करायचं आहे आणि कुठेतरी सगळ्या माध्यमातून स्वतःची पब्लिसिटी करून घेण्याचंच काम आहे. ज्या प्रकारे मागच्या वर्षभरात ते वागले निवडणुकीच्या आधी दोन्ही लोकसभेच्या आणि विधानसभेच्या, आणि मला असं वाटतं की मराठा समाजाचा मोठ्या प्रमाणात जो पाठिंबा त्यांना मिळाला होता तो आता ओसरता उचलला आणि फार कमी प्रमाणात लोक त्यांच्यासोबत आहे आणि म्हणून कुठेतरी स्वतःचं अस्तित्व टिकवण्याकरता ते या प्रकारचं स्टेटमेंट ते करतात आहे.
Zee चोवीस तास.